संत म्हणजे अमृताचे चालते बोलते समुद्र, निष्कलंक चंद्र. संतांच्या सहवासात जीवनाची दशा आणि दिशा बदलते, जीवसृष्टी बदलते, प्रकाशाच्या पायवाटेवर अज्ञानाचा अंधकार नष्ट होतो. अशी अजब दृष्टी देणारे राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांची जन्मभूमी असलेल्या पाचलेगाव येथून निघालेली पदयात्रा दिंडी एकवीस जानेवारीला दत्तवाडी नैकोटा येथे यात्रा सोहळ्यात सहभागी होणार आहे. दरम्यान परभणीत या दिंडीचं मोठ्या औत्सुक्यानं स्वागत झालं. ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजरात ही दिंडी परभणी शहरात भक्तिमय वातावरण निर्माण करणारी ठरली. थंडी, ऊन, वारा याची तमा न बाळगता अबालवृद्धासह हजारो भाविक या दिंडीत सहभागी झाले आहेत. तर पाहूया या राष्ट्रसंताच्या पदयात्रा दिंडीचा प्रवास. जेल कॉर्नरवरून नानलपेठ मार्गे ही दिंडी नागराज मंदिर येथे आलेली आहे. व्यंकटराव आंबेकर यांनी या ठिकाणी भव्य स्वागत केलं. त्यानंतर सुभाष रोड मार्गे शिवाजी चौक आणि नंतर देशमुख गल्लीमध्ये ही दिंडी जाणार आहे. त्या ठिकाणी या दिंडीचं बाळासाहेब देशमुख, सुनील बाबा देशमुख आणि देशमुख गल्लीतले सर्व भक्त या दिंडीचं स्वागत करणार आहेत. त्यानंतर दिंडी शिवाजीनगर येथील मुक्तेश्वर आश्रमात मुक्कामी जाणार आहे.
नरसिंहा गुरुजी गुरु संचारे त्यासी मुक्ते दयवरती भवादी संकटात हरती पाचले गावी अवतरती पारती नाचे करती दिव्य धर्माचा दीपक जो मानिनाचे नयनी आनंद विमल सुख कंद वृत्ती आनंदी सदा जाती प्रलय गुरु मुक्ती देई आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारी जाती राष्ट्र उन्नती करमलतो जीव उद्धार कार्यक्रमतो सदा सुविचारी तुलसतो सद्गुरु प्रेम सहित शुभतो धर्म भास्कर जागनी वदती धर्म भास्कर जागनी वदती कोटि सुविशाल स्मरण बहुसार कृष्ण राजा राम सुभूताती निरंजन सुखदाती गुरुजी आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारी जाती राष्ट्र उन्नती करमळतो जीव उद्धार कार्यक्रमतो सदा सुविचारी तुलसतो सद्गुरु प्रेम सहित शुभतो धर्म भास्कर जागनी वदती धर्म भास्कर जागनी वदती कोटि सुविशाल स्मरण बहुसाल राजा राम सुखदाती निरंजन सुखदाती गुरुजी आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारी ग्रहण भारतीय ख्याती अखंडित राम बसे भारत सुब्रह्मचारी मूर्ती सदा शिव गुरु मूर्ती फणीवर वारणी संगे फणीवर वारणी संगे आनमति धुंद व्रति स्वाछंद भूत संबंध निवारी आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारी जाती भाई केसरी गंधताती सिंदूर निरमधुकुट विरती दंड करिवात्मांगी शोभे करावा पायी दिव्य आदि दुतरात्मणि वासे आदि दुतरात्मणि वासे कलानि वर्ण करे पितवर्ण कमंडल करण मणिच्या पुरवे वासाती आत्मज हृदयाची आरती नरसिंहा गुरुची सद्गुरु संचारी आरती नरसिंहा गुरुची सद्गुरु संचारी.
हां, आणि चाळीस वर्षापासून ही सतत दिंडी चालू आहे. आणि ही दिंडी म्हणजे महाराजांचं गुरुची भेट घेण्याकरता म्हणून ही दिंडी आम्ही काढलेली आहे की असं काही येणं होत नाही, बाकी सगळे येत नाहीत, म्हणून आम्ही दिंडीला सगळ्यांना लहान बालवर्गाला घेऊन सगळे दिंडी करून निघत आहोत आम्ही. पहिल्यांदा एकदम आमच्या पांचाळना काढलेली दिंडी, दोन तीन मांजायचे. त्यानंतर पुन्हा विजय विजय पात्रकर नांदेडचे यांनी सुरुवात महत्त्वाची केली आणि यांनी खूप म्हणजे सहभाग घेऊन या मार्गाने दिंडी आणली. आणि दिंडी तेव्हापासून नंतर काही काळ आमचे ॲडव्होकेट अंबादास जेवकर यांनी त्यात सहभाग घेतला. पुन्हा मोरे, दादा मोरे, अशोक मोरे हे पण त्या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. सर्व भजनी मंडळींनी.
दिंडीचं स्वागत करण्याचा आम्हाला Parbhani वासियांना, उपासना मंडळांना त्याचा लाभ भेटलेला आहे. याआधी माझे वडील श्रीपादराव लक्ष्मणराव आंबेकर हे तिथलं नियोजन पाहत होते. त्याच्यानंतर दोन हजार पासून मी त्या दिंडीचं नियोजन पाहत आहे. वेगळा अनुभव म्हणजे.
बालासाहेब देवकर पाचलेगावकर राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराजाची दिंडी ही गेली तेवीस वर्षापासून या दिंडीचा गुरुबंधूच्या माध्यमातून या दिंडीची आम्ही सेवा करतो. सर्व बरेचसे लोक असे होते की या दिंडीची सेवा आम्हाला एकट्याला मिळावं, पण आम्ही गुरुबंधूंनी असं ठरवलं की एकल्याला सेवा केल्यावर आपल्याला काही कळणार नाही बाकीच्या लोकांना. सर्व गुरुबंधू मिळून आम्ही या दिंडीची वर्गणी गोळा करून येणाऱ्या दिंडीतील लोक दोन अडीचशे जे काय असतात आणि शहरामधले गुरुबंधू असे पाच सहाशे लोकांचं आम्ही जेवण वर्गणी माध्यमातून करून या दिंडीची व्यवस्था करतो. तसंच म्हणलं तर विसावावर एक स्वागत होतं. विसावा या कॉर्नरवर पुजारी सर, पवार सर, मुकुंद देशमुख हे स्वागत करतात. त्याच्यानंतर समोर आलं आपलं नागराज मंदिर, गुरुबंधू व्यंकट आंबेकर व मित्रमंडळ हे नागराज मंदिरापाशी स्वागत करतात. तसंच शिवाजी चौकामध्ये सुरेशदादा देशमुख यांचे चिरंजीव सुशीलभैया देशमुख, तिथून निघाल्यानंतर देशमुख गल्ली मित्रमंडळ व तेथील सर्व अध्यक्ष, पूर्ण देशमुख गल्लीतले सर्व कार्यकर्ते, अरविंद काका, बाळासाहेब देशमुख, ॲडव्होकेट दीपकराव देशमुख, सुनील बाबा देशमुख असे सर्व उत्सुकतेनं दिंडीचं स्वागत करतात की आम्हाला सुद्धा एवढा हुरूप यायला आता की दिंडीचा.
ॲडव्होकेट अंबादास देशपांडे.
या संपूर्ण दिंडीचा प्रवर्तक आणि चालक. ही आमची दिंडी संत पाचले राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांनी जेव्हा शिव झाले तेव्हापासून म्हणजे साधारणतः गेल्या चोवीस वर्षापासून ही दिंडी निघते. ही पाचलेगाव महाराजांची जन्मभूमी, त्या ठिकाणाहून महाराजांची या ठिकाणी समाधी आहे दत्तवाडी म्हणून सोनपेठ तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी ही दिंडी तिचा समारोप होतो. त्या ठिकाणी पाचलेगावकर महाराजांचा समाधी सोहळ्याचा उत्सव असतो.
दे Habada न्यूज चॅनलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.